आज विधानसभा लढे बघून एक निवडणूक म्हणजे एक बाळांपणे पण टाकाणी पदा बघावत पाहिजे बरोबर ना आता राहायला प्रश्न हे वयचे खासदार केले मला वयाच्या पंचवीस सगळ्या वर्षी खासदार केले पाहिजे मला मनाचे होते परमती म्हणलं मला आमदार व्हायचं आमदार फासदार परभणी ओपन आहे निवडणुका लांब नाहीये तीन वर्ष संपलंय आणि सहा महिने आपल्या निवडणुका होणार आहे म्हणजे तीन वर्ष मी तुम्हाला खात्रीला सांगतो तुमचा शब्द जातो की बबनरावच्या पाठिंबा तुम्ही शंभर टक्के